हो ना, फिर एक बार मोदी सरकार. जय श्रीराम, जय श्रीराम. आपल्याला सगळ्यांना फिर एक बार मोदी सरकार करायचे आता. या तालुका अध्यक्ष पुढे या, ओळख करून तुमची जरा तालुक्याला ओळख करून द्या जरा. या, यांचं बी करा ताई. तालुका बोलायचं का? बोलून लगेच बसून आपण.
काका उभं राहून घ्या ना काका.
जय जय श्री जय श्रीराम. जय श्रीराम. त्यांचं एकेकाचं एक एक भजनी मंडळामध्ये एक जण अयोध्येला पाठवा.
बापूसाहेब यांनी देखील काही सत्कार करावा. या बापू, भजनी मंडळांचा सत्कार झाले का सत्कार? राजपुरोहित यांनी महादेव मंदिरात येण्याचे करावे.
नाव टाका.
आपल्या गावातील माजी सैनिक नंदलाल बडोदर, सुधीर बोरसे, कैलास बोरसे
सैनिक कुठे?
हे आले तिकडे.
कार्यकर्ते, सैनिक कार्यकर्ते.
आशिष महाले
जय हिंद.
हे पुढे
या या ना, बुके द्या.
या या ना, या ना. गुड.
नमस्कार. सैनिक लोकांनी सेवा केली तुम्हाला धन्यवाद.
आहेत, तरी त्यांनी सगळ्यांनी हा सत्कार करावा.
बरीच सैनिक आहे तुमच्या गावात.
घेतला, चला ग्रुप फोटो करून घ्या तुम्ही.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
बापूसाहेब पाटील हे करतील असं त्यांना विनंती करतो.
भाऊ.
भारतीय जनता पार्टी ही देशातील सामान्य नागरिकांची पार्टी, देशातील तळागाळातील लोकांची पार्टी आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने एक कार्यक्रम दिला होता जो आम्ही नेहमीच करत असतो. हे गाव चलो अभियान आहे. या गाव चलो अभियानच्या अंतर्गत आमच्या तालुक्यातलं सुप्रसिद्ध बाजारपेठ आणि विविधताने भरपूर असलेलं विविध समाज, विविध लोक, विविध व्यवसायवाले वर्षी गाव आमच्या हायवेच्या नजीक असलेल्या गावामध्ये आज आम्ही गावामध्ये मुक्काम करण्यासाठी, गावामध्ये पूर्ण वेळ लोकांबरोबर राहण्यासाठी अशा प्रकारच्या गाव चलो अभियानच्या कार्यक्रमाला इथे आलो आहे. वर्षी गावातले फार लोक इथे उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये आम्ही भजनी मंडळाला भेट घेणार आहे, रिटायर्ड सैनिकांना भेट घेणार आहे, माता भगिनींशी चर्चा करणार आहे, वन बूथ टेन यूथचे आमचे कार्यकर्ते सुपर वॉरियर्स यांच्याशी चर्चा करणार आहे, आमचे सगळे जे कार्यकर्ते ज्येष्ठ त्यांच्याबरोबर भोजन करणार आहे आणि नंतर संध्याकाळी काही भजन कीर्तन करून आराम देखील इथे मुक्काम करणार आहे. उद्या सकाळचा नाश्ता करून मग इथून रवाना होणार आहे. आणि अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, इथला विभागाचा आमदार म्हणून जनसामान्याशी आमचं नातं आहे. हे आज नाही तर वर्षानुवर्ष, पिढ्यान पिढ्या आमचं नातं आहे आणि म्हणून ते नातं आम्ही सातत्याने निभवत असतो. दुःख असो सुख असतो आम्ही येत असतो आणि ते नातं मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातनं भारतामध्ये जवळपास सात जवळपास पाच लाख ठिकाणी कार्यकर्ते विविध गावांना भेटी देणारे ऑल इंडियामध्ये, काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत, द्वारकापासून तर आसामपर्यंत हे या पाच दिवसामध्ये सगळीकडे भेटी होणार आहे, मुक्काम होणार आहे, जनसंपर्क होणार आहे. मोदींची गॅरंटी ही आम्ही लोकांना सांगणार आहे की मोदींनी दहा वर्षामध्ये जे केलेलं आहे ते खरं तर हात कंगन को आईने का लोकांना माहितीच आहे. हा म्हणूनच देशामध्ये वातावरण सगळं निर्माण झालं आहे आणि मग मोदी साहेबांनी केलेलं काम हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. आणि मोदी हे तो मुमकिन आहे, मोदींची गॅरंटी आहे की देश प्रगतीपथावर जाणार आहे, सामान्य माणसाचा विकास होणार आहे आणि ती गॅरंटी घेऊन आम्ही घरोघरी लोकांपर्यंत पोहोचणार आहे. या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा मोठा कार्यकर्त्याचा परिवार, कारण इथे या शिंदखेडा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांचं मोठं आमचं नेटवर्क आहे, परिवार आहे, भाऊबंदकी आहे आणि म्हणून सगळे मिळून या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे. एक प्रकारचं नातेवाईकांकडे आपण आलो अशा प्रकारचाच हा कार्यक्रम आहे. वर्ष दोन वर्षामध्ये आपल्या नातेवाईकाला सणासुनानिमित्त आपण येत असतो, तसा हा उत्सव आहे, तसा हा उत्साह आहे. आणि त्याचबरोबर मोदी हे हिमालयासारखे आमच्या पाठीशी आहे, सामान्यांना विश्वास आहे, त्याची देखील आम्ही माहिती देऊ आणि आमचं नातं अधिक मजबूत करू. आणि ये बार चारसो पार हा नारा घेऊन आम्ही जातोय. जय हिंद,
आपण काय सांगतो?
अजून तर आम्हाला खात्रीलायक वृत्त माहिती नाही, परंतु राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि एक धडाडीचं नेतृत्व, एक जुना इतिहास असलेले आणि सुशिक्षित असलेले नेतृत्व म्हणजे अशोकजी चव्हाण साहेब यांनी काँग्रेस पार्टीच्या विविध पदांचा त्याग केलेला आहे. दोन दिवस कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून ते निर्णय घेणार आहे. मला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शिंदखेडा तालुक्याच्या वतीनं आणि धुळे जिल्ह्याचं त्यांचं नातं आहे, ते धुळे जिल्ह्याचे मामा आहेत आणि आमचं जवळचं त्यांचं नातं आहे, माझे व्यक्तिगत त्यांचे संबंध आहेत आणि म्हणून हे आमचे घरची व्यक्ती यांनी जर दोन दिवस कार्यकर्त्यांबरोबर विचार मंथन करतीलच, पण त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं. जगातली सर्वात मोठी पार्टीमध्ये त्यांच्यासारखा एक मोठा नेता त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं अशा प्रकारचं खानदेशचे धुळे जिल्ह्याच्या लोकांची मागणी आहे. आमचं त्यांचं नातं आहे, आमचा त्यांचा अधिकार आहे, त्या हक्काने आम्ही त्यांना सांगतोय की तुम्ही भाजपमध्ये या, यथा योग्य तुमचा सन्मान होईल आणि त्यांनी जर तसा विचार केला तर भविष्य त्यांचं उज्ज्वल आहे, एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद. आणि त्यांच्या मागे मोठी लाईन येईल, त्यांचंही आम्ही स्वागत करतोय की जे येत असतील आम्ही तर सगळ्यांचंच भाजपमध्ये स्वागत करतोय.
जय श्रीराम.